नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील नवीन पाण्याच्या टाकीची जागा बदलण्याची ग्रामस्थांची मागणी. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत शहरासाठी नवीन पाणीपुरवठा सेहेचाळीस कोटी रुपयांची योजना मंजूर झाली आहे. हुपरी नगर परिषदच्या वतीने पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू करण्यात आले आहे. या योजनेत एका पाण्याच्या टाकीचे बांधकाम हे गट नंबर सतरा अठ्ठावन्न या जागेतील ओपन सेसमध्ये होणार आहे. पाण्याची टाकी हुपरी गावाच्या बाहेर होणार आहे. यामुळे पाण्याची पाईपलाईन तळंदगे फाट्याकडून हुपरीकडे करणा करावयाची लागणार आहे. सदर पाण्याच्या टाकीचे बांधकाम झाल्यास त्याचा वापर हुपरीतील नागरिकांना करता येणार नाही. इंगळी व तळंदगे फाटा येथील रहिवाशांना याचा फायदा होणार आहे. पाण्याची नवीन पाणी योजनेतून तळंदगे फाटा इंगळी रोड येथील जागेत गट नंबर सतरा अठ्ठावन्न निश्चित करण्यात आला आहे. ती पाण्याच्या टाकीचे बांधकाम या जागेत बदल करून हुपरी नगर परिषदेतील गट नंबर सतरा तेवीस या जागेवर पाण्याची टाकी मंजूर करावी. त्याचा वापर हुपरीतील रहिवासी व नागरिकांना होऊ शकेल व पाणी वे पुरवठा वेळेवर होत नसल्याने घागर मोर्चा काढून माजी नगरसेवक गणेश वायंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त महिला व ग्रामस्थांनी हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांना निवेदन दिले आहे. यावेळी मुख्याधिकारी अजय नरळे म्हणाले की या गोष्टीचा पत्रव्यवहार करून पाण्याच्या टाकीची जागा बदलता येते काय हे पाहून त्याचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.